पट्ट्यांच्याच आहे.
काय काय म्हणते मामा.
हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला आता वाजले आहे 7:15, संध्याकाळ झालेले आणि आज दिवसभर आम्ही लाडू करत होतो, त्यामुळे व्हिडिओला आत्ता सुरुवात केलेली आहे. आणि मी थोडंसं आवरलं, फ्रेश झाली, साडी चेंज केली. आणि हे बघा खाली ना सर्व हे लाडू बनवले आज. हे मी पॅकिंग करत होते सिल्वर फॉईल पेपरने आणि मिस्टर तिकडे मसाला पॅकिंग करताय. हे ड्रायफ्रूट लाडू आहे. राहुल इकडे बॉक्स पॅकिंग करतोय. राहुलची पण चालू आहे आवरावर. आणि हे आमचे बाप्पा. मी चालली आता पूजाच्या घरी, तर तिथे सत्यनारायणाची पूजा आहे, त्यांच्या घरी प्रसादाला तिने बोलवलं. आणि आज शिवचा बड्डे पण आहे, जावयांचा पण बड्डे आहे, तर दोघांचाही बड्डे दरवर्षीप्रमाणे एकाच दिवशी असतो, 5 तारखेला, 5 सप्टेंबर. तर चला व्हिडिओला सुरुवात छान झालेली आहे, तर स्किप न करता संपूर्ण बघा. या वर्षी गणपती बाप्पा 11 दिवसासाठी आलेले होते, तर 11व्या दिवशी विसर्जनाचा दिवस म्हणजे आजचा. आज तुम्हाला व्हिडिओ येतोय ना, आदल्या दिवशी प्रत्येक ठिकाणी सत्यनारायण पूजा करतात. बरेच जण 7व्या दिवशी, 9व्या दिवशीही करतात, काही जण शेवटच्या दिवशी पण करतात. तर हे राहुल आणि राहुलच्या फ्रेंडने गणपती बाप्पा बसवले, तर तिथेही पूजा चालू होती. तिथून मग मी पूजा ऋतूच्या घरी आली, तर आज त्यांनी पण सत्यनारायणची पूजा ठेवलेली होती 4 वाजता. तर पूजा गुरुजी गेलेले होते, पूजा आवरलेली होती. तर पूजा बोलली होती की तीर्थप्रसादाला ये मम्मी घरी. तर मी आली, पूजाच्या ऋतूच्या सासूबाई बसलेल्याच होत्या खाली हॉलमध्ये आणि पूजा ऋतूवरती तयारी करत होत्या त्यांची. खूप छान मस्त त्यांनी पूजा मांडणी केलेली होती आणि बाप्पांची पण पूजा केली. तर बाप्पांच्या गळ्यामध्ये त्यांनी विड्याचा हार घातलेला आहे, खायची पानं असतात ना त्याचा हार त्यांनी लालबागच्या राजाला गेले होते ना पूजाचे मिस्टर, तर ते तिकडून घेऊन आले. खूप सुंदर असे दिसत होते त्यांचे बाल गणेश. आणि मग मी पण इथे सत्यनारायण पूजा आहे तर तिथेही पूजा करून घेतली आणि तीर्थप्रसाद घेतला. तर प्रसाद पण ऋतुपूजाच्या सासूबाईंनी केला होता, खूप छान होता. हे बालगणेश मागच्या वर्षीचेच आहे, ह्या वर्षी पण त्यांचं विसर्जन होणार नाही, कारण पूजा प्रेग्नेंट असल्यामुळे. सून जर प्रेग्नेंट असली ना तर आमच्याकडे गणपती बाप्पांचं विसर्जन करत नाही, त्यामुळे मग ते बालगणेश घरातच ठेवणार आहे. आणि पुढच्या वर्षी मग नवीन गणपती बाप्पांची मूर्ती आणल्यानंतर मग त्यांचं विसर्जन होईल. तर चला आता प्रसाद घेतला मी आणि त्यानंतर मग घरी निघून आली, कारण पूजाच्या पप्पांचा कॉल आला होता, घरी एक ताई आल्या होत्या मला भेटायला, त्यामुळे मग मी पुन्हा आली घरी.
आज आपल्या युट्यूब फॅमिलीतल्या या मावशी मला भेटायला आल्या, या ताई आलेल्या आहेत. त्यांची मुलगी तुमची सुनबाई का?
सुनबाई.
<laughs> तर पुण्याला चालले होते ते, आले मला भेटायला घरी आणि लाडू पण घेतले त्यांनी. तर खूप छान वाटलं त्यांना भेटून, त्यांच्याशी गप्पाही झाल्या आमच्या भरपूर आणि त्यांना लाडू खूप आवडले. <laughs>
Thank you. हे शिवला वाढदिवसानिमित्त.
आता चला ना आपण शिवलाच भेटू. शिवचा आज बर्थडे ना, तर त्यांनी शिवसाठी पण गिफ्ट दिलेलं आहे.
अरे वा.
तर मग मी त्यांना म्हणते की चला आपण तुम्हाला पण घेऊन जाते मी शिवच्या बर्थडेला, तिकडे जाऊ आपण.
अशीच भरभराटी करा, आनंदी राहा.
मावशीला सर्वांनाच भेटायचं होतं, आईला, अर्चनाला, सागर दादाला आणि शिवला पण बर्थडे गिफ्ट द्यायचं होतं. म्हणून मग मी त्यांना बोलली की चला मी तुम्हाला नेते. तर आम्ही फोर व्हीलरमध्येच आलो आईच्या घराकडे. बाहेर खूप पाऊस चालू होता आणि आईचे बाप्पा पण तुम्हाला दाखवते. त्यांनी पण दोन्ही बाप्पा शेजारी शेजारी बसवलेले आहे. आज प्रदोष होता ना, त्यामुळे आईने अर्चनाने इथे चौरंगावरती वाळूची पिंड करून महादेवांची पूजा खूप सुंदर मांडलेली होती. आता ताई मावशी त्या बसलेल्या होत्या. प्रियंकाचे मिस्टर आणि सई पण आलेले होते शिवला भेटायला. शिवचा बड्डे होता म्हणून वडील पण आले. आई जेवण करत होती तिकडच्या रूममध्ये, मग ती पण नंतर आली. सागर भाऊ आणि अर्चना ते दोघे पण शिवला कपडे घ्यायला मार्केटमध्ये गेले होते, तर तेही थोड्या वेळाने आले. देवयानी मावशी आणि त्यांची सूनबाई मुलगा तिघे पण आलेले होते फोर व्हीलरमध्ये. ते आता पुण्याला चालले होते, पण रस्त्यामध्येच मग त्यांना सिन्नरगाव लागलं, तर ते आम्हाला भेटायला आले. मावशींना खूप दिवसांपासून मला भेटायची इच्छा होती, तर त्या आज आल्या आणि खरंच त्यांना भेटून खूप छान वाटलं. खूप मनमोकळ्या स्वभावाच्या आहे. अंशू, तू कुठे गेली होती? तुझा बर्थडे नाही ना? हे बघ किती वल्ली झाली.
केस कोरडे कर ना.
त्या दोघींना दे ग प्रतिभा तुझ्या हाताने. काही चाललं नाही ना खाऊ आता.
नाही नाही, तिला.
खाऊ काही चाललं नाही.
कॅडबरीसाठी हा.
तुला पण दे.
तुमचं तिकडे नसतं येणं का? त्या साईडला नाही ना? हा.
हा.
येता येता आलो.
अरे वा.
अहो, अमेरिकेला गेले, अमेरिकेला.
अमेरिकेला.
आले का?
घरीच आहे अजून आम्ही.
मला मी पंचवटीतला सकाळपासून फोन पाहत वाट पाहतोय. म्हणलं पंचवटीचं स्विमिंग पूल तर बुक केला असेल.
आम्ही युट्यूबचे फॅन आहेत. हॅलो.
युट्यूबचे नाही, युट्यूब मधल्या तुमचे व्हिडिओ.
बसा.
लाईट लावून ना सागर, पीओपीच्या लईच अंधार वाटतंय.
ते नंबर खालचं खालचं.
आज यांचा वाढदिवस आहे ना, जावयांचा वाढदिवस आहे.
हो, आज यांचा बर्थडे, शिवचा बर्थडे
हा,
चला.
एकाच दिवशी असतो,
हा?
एकाच दिवशी असतो त्यांचा आणि शिवचा.
एकाच दिवशी बर्थडे असतो दोघांचा.
म्हणजे आज आमचा एकदम योग चांगला आहे.
हा,
नाही, शिव आणि दाजी सेम झाले वाटतं हो का?
सेम झाले का? जाऊ दे, बर्थडे बॉय सेम सेम.
शिव सेम आहे बरं का.
छान केल्या महालक्ष्मी बरं का, डेकोरेशन छान होतं.
मोठी बहीण आणि सौरभ पण आलेले होते. सर्वजण आम्ही गप्पा मारत होतो. बराच वेळ मावशी बसल्या आणि शिव आणि जावई दोघांचाही बड्डे, दोघांचेही कपडे सेम सेम झाले होते. दोघांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. खरं तर रक्ताच्या नातीपेक्षाही प्रेमाची नाती जोडलेली खूप मोठी असते. आता तुमचं आणि माझं काही नातं नसतानाही तुम्ही जेव्हा मला भेटायला येतात ना, तर खूप आपुलकी वाटते, आपलेपणा त्यामध्ये जाणवतो आणि तुमचे प्रेम आशीर्वाद बघून खरंच मन भरून येतं. आणि मी तुमच्याशी इतकी व्हिडिओद्वारे बोलते तर खरंच मी असं समजते की माझ्या डोळ्यासमोरच सर्वच ताई उभ्या आहे आणि मी त्यांच्याशी गप्पा मारते किंवा बोलते, असा परकेपणा कधीही जाणवत नाही. यूट्यूबच्या मार्फत का होईना पण आपलं सर्वांचं एक असं घट्ट नातं तयार झालेलं आहे. पहिल्यापासून ज्या ताई माझे व्हिडिओ बघतात ना, त्या आजपर्यंत शेवटपर्यंत मला जोडलेल्या आहे आणि इथून पुढे पण माझ्यासोबत तुम्ही असावं अशीच माझी इच्छा आहे शेवटपर्यंत. तर आपला हा सर्व यूट्यूब परिवार खरंच खूप छान आहे. मावशी आणि ताई सर्वजण आम्हाला भेटले आणि खूप छान वाटलं त्यांच्याशी गप्पा मारून. त्यानंतर मग गेल्या आणि आपल्या लाडक्या शिवचा आज 8वा वाढदिवस आहे, तर त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याबद्दल तुमचे सर्वांचे खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद करते. पूजाने शिवसाठी केक आणलेला होता. सई आणि अंशू बघा कसे केक जवळ उभे. लहान मुलांना केक म्हटलं ना तर फार आवडतो, पण आता आम्हाला सर्वांना केक खायचा खूप कंटाळा येतो, त्यामुळे आम्ही काही केक आणला नाही. मोठ्या बहिणीने आणि मी शिवला पैसेच दिले कपड्यांना. आता बड्डे सेलिब्रेशनला दोघेही बसलेले होते, जावई आणि शिव. दोघांचाही दरवर्षी एकाच दिवशी बड्डे असतो. तर जावई आलेले होते शिवला भेटायला, तर मग इथेच आम्ही त्यांचं ऑप्शन केलं आणि त्यांनाही ओवाळलं.
अरे टेन्शन आलं होतं, 7 वाजताच वाढदिवस.
पोरे 100 रुपये का गिफ्ट आहे का काय?
व्हिडिओ पुरतच होत ते.
अगं केक कापायचा आहे, उभे राहा ना.
इकडे आहे, इकडे. चल इकडे इथे तू.
तुम्ही दोघे तिथं बसा.
चला या इकडे. हॅपी पाणी देऊ.
ए, राहा ना उभे दोघी जणी, एक इकडून एक इकडून.
Happy birthday to you.
मधी घाल ना, मधी.
Happy birthday
to you, happy birthday to you, happy birthday dear Shiv, happy birthday to you.
Shiv Daji.
Shivdaji.
Daji Shiv असं ना.
दाजी.
त्यांच्या तोंडात घाल ना तू. ते दाजीच्या तोंडात घालायचं ना.
ए, तू एकमेकांना घाल ना, शिव घाल ना दाजींना.
तू अर्धे घेतले, अर्धे.
उठा शिवचे बाप्पा, घ्या.
अगं थांब ना.
ए, अगं दाजींना घालू दे ना. अगं थांब ना.
काय नाव शिवचे बाप्पा?
शिवची पट्टी घालू का रे तुला?
घाला घाला.
हे घालते.
केक लागलाय.
केक लागलाय, मग काय खाऊ घालू? खाऊ नको घालू का?
सगळ्यात लास्टला खाणार असं म्हणतोय तो.
केक खाऊ घाल त्याला.
बस ना हो तुम्हाला.
त्यांना पेढा खाऊ घाल.
बड्डे इथंच आहे जावयांचा. ऋतू ताईन ते
ते गावात गेले होते काहीतरी आणायला. हा ना.
हा.
जया आणि संध्या दोघी पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसल्या नाही, कारण संध्या थोडी लांब राहते तर तिला यायला जमलं नाही आणि पाऊस खूप जोराचा असल्यामुळे जयाला पण यायला जमलं नाही, तर त्या काही आल्या नाही. आणि शिवचा बड्डे घरातल्या घरातच करायचा होता, तर मग आम्हीच आलो आणि केक वगैरे खाऊ घातला त्याला, त्याच्यासोबत फोटो वगैरे काढले. तिथून मग मी घरी निघून आली. आता आम्ही चाललो आहे हॉटेलला. तर पूजाच्या मिस्टरांचे काही फ्रेंड आलेले होते, तर त्यांनी जेवणासाठी तिथे बोलवलं होतं, म्हणून मग आम्ही सर्वजण आता हॉटेलला जेवणासाठी चाललो आहे. आणि तिथेच हॉटेलमध्ये छान थोडंसं असं डेकोरेशन पण केलेलं होतं. ऋतूच्या मिस्टरांनी फोटो वगैरे लावला जावयांचा आणि सर्व काही गिफ्ट वगैरे त्यांना आलेले होते, त्यांच्या काही फ्रेंडने पण घेतलेले होते, केक पूजाने आणलेला होता. तर सर्वजण आले होते, राहुल पण आला नंतर.
तर आम्ही सर्वजण इथेच हॉटेलमध्येच त्यांचं बड्डे सेलिब्रेशन करणार आहोत. खूप मोठा काही बड्डे केला नाही, नाहीतर बऱ्याच ताई म्हणतील हे दिसले नाही ते दिसले नाही. तर घरातल्या घरातलीच फॅमिली होती फक्त. तर अशा प्रकारे हे बड्डे सेलिब्रेशन झालं. हे मोरया हॉटेल आहे ना, आत्ता नवीनच झालेलं आहे. याआधी आम्ही इथे आलो नव्हतो, पहिल्यांदाच आलो आहे. तर सिन्नरमध्येच डुबेरे रोडला शिवाई हॉस्पिटल आहे ना, त्यासमोरच आहे. तर खूप छान आहे आणि बरंच मोठं आहे. वरती पण त्यांचे काही हॉल आहे, मागे पण डोहाळेचा कार्यक्रम होतो, बड्डेचा कार्यक्रम, बरेच कार्यक्रम या हॉटेलमध्ये होतात.
काय वाटलं होतं तुला?
ओके, ज्वेलर्स,
काय दाखव.
महावीर ज्वेलर्स. ओके. अच्छा, बाळी.
आवडली का पण?
हो.
घाल आता तू त्याला.
कान टोचा लागेल भाडे घालायला, कान
अगं तू टाकलं ते.
खरंच बुजलंय, मी दुपारी
राहायचं का राहायचं? हा.
पूजाने जावाईना ना कानातली सोन्याची बाळी घेतलेली होती, पण ती काही लगेच घालता आली नाही, फक्त लावून बघितली तिने. आणि आम्ही जे जे काही गिफ्ट आणलेलं होतं ते सर्व काही ते बघताय. तर आम्ही घड्याळ दिलं त्यांना गिफ्ट म्हणून. आणि राहुलने बेल्ट घेतलेला होता दाजींना, तर तोही त्यांनी ओपन केला. आणि अजून त्यांच्या फ्रेंडने काही ऋतूने, ऋतूच्या मिस्टरांनी बरेच काही गिफ्ट आणलेले होते, ते सर्व काही ओपन केले.
T shirt.
ओके, छान आहे.
तो माझ्या आवडतीचा आहे आणि हे स्वेटर तो घालत नाही कोणताच, मग त्याच्यामध्ये त्याला उलनचं घेतलंय.
हे तुम्ही.
ऋतूनी ते आणि मी ते.
दोघांनी दोन गिफ्ट घेतलेले.
बड्डे सेलिब्रेशन झालं, त्यानंतर टेबलवर जेवणाच्या प्लेट लावलेल्या होत्या. आता सर्वजण जेवायला बसलेले. इथल्या भाज्यांची टेस्ट पण छान होती. पूजाच्या मिस्टरांचे काही भाऊ आलेले होते, मित्रही आलेले होते. सर्वजण आता जेवायला बसलोय आणि जेवण करता करता रात्रीचे 11, 11:30 वाजले होते घरी यायला आम्हाला. आता वाजले रात्रीचे 12 आणि आम्ही सर्वजण घरी आलो आहे. हॉटेलमधून घरी यायला बराच उशीर लागला आम्हाला. आता मी पण झोपून घेणार आहे, कारण खूप थकली मी, डोळ्यावर खूप झोप आहे माझ्या. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. सर्वांना शुभरात्री, गुड नाईट.